घरात शुभ अशुभ संकेत देते तुळस, या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. असे म्हणतात की ज्या घरात तुळशीचे रोप हिरवे असते त्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, श्रीहरीची विशेष कृपा असते. अशा घरात कधीही पैशाची कमतरता नसते आणि देवी लक्ष्मीचा वास असतो. त्या घरात कुटुंबातील सर्व सदस्य एकमेकांचा आदरही करतात आणि गुण्यागोविंदांना राहतात. तुळशीचा संबंध बुध ग्रहाशी आहे असे जाणकार म्हणतात. तुळशीवर येणाऱ्या मंजिरीचा संबंध बुध ग्रहाशी जोडला जातो. वास्तूमध्ये तुळशीचे हे विशेष महत्त्व मानले जाते, ज्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप सुकायला लागले तर याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. तुळशीचे रोप सुकणं हे धनाची हानी होण्याचे लक्षण मानले जाते. ह्यासोबतच ते पितृदोषही दर्शवते. असे म्हणतात की अनेक वेळा लावल्यानंतरही तुमच्या घरातील तुळशीचे रोप पुन्हा पुन्हा सुकत असेल तर याचा अर्थ तुम्ही पितरांचे ऋणी आहात. ते दूर करण्यासाठी तुम्ही गरजू लोकांना दान करा आणि त्याचवेळी संत महात्म्यांना भोजन द्या. जर तुमच्या घरात तुळशीची पाने अचानक पिवळी पडू लागली तर ते अशुभ चिन्ह मानले जाते. म्हणजे येणाऱ्या काळात तुमच्या कुटुंबावर मोठे संकट येऊ शकते किंवा कोणीतरी गंभीर आजारी पडू शकते. तुळशीची पाने पिवळी पडल्यावर ही पाने काढून वाहत्या पाण्यात टाकून द्यावीत. तुम्हाला हवे असल्यास रामायण किंवा महामृत्युंजय मंत्राचं घरी पठणही करू शकता. असे केल्याने परिस्थिती चांगली होऊ शकते. नंबर 7, तुळशीवरील मंजरी सुकू लागल्यास ती त्वरित काढून टाकावी. तुळशीची मंजिरी सुकायला लागली आणि ती काढली नाही तर झाडावरच बोजा वाढतो, म्हणजेच त्याचप्रमाणे घराच्या डोक्यावर कर्जाचा बोजा वाढतो असे म्हणतात. तुळशीवरील सुकलेली मंजिरी काढून नदीत वाहून टाकावी किंवा वाळवून तुळशीच्या दाण्याप्रमाणे ठेवावी. जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर अजून छान. याचा अर्थ लवकरच तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. जर तुळशीचे रोप हिरवे झाले आणि तिला बाहेर येऊन मंजिरी धरू लागली तर समजून घ्या की वास्तूवर लक्ष्मी मातेची कृपा आहे. अशा वेळी तुम्ही तुळशीची अधिक योग्यपणे मशागत केली पाहिजे.
तुळशीजवळ उभे राहून श्रीसुक्त किंवा लक्ष्मी सुक्त म्हटले पाहिजे. वास्तूची भरभराट होते आणि मन एकाग्र होते. तुमच्या घरातील तुळशीची रोप अचानक वाळायला लागले तर ते येणाऱ्या संकटाचे संकेत देते. पानगळती वेगळी, पण अचानक पडझड होऊ लागली तर ते अशुभ संकेत आहेत असे समजावे. तुळशीचे रोप वातावरणातील नकारात्मक शक्ती पटकन शोषून घेते, पण ते रोपच वाळले तर त्या नकारात्मक शक्तीचा परिणाम वास्तूवर होतो. अकारण कलह वाढतात, अनावश्यक खर्च होतात, घरातले लोक आजारी पडतात इत्यादी गोष्टींचा अनुभव येतो. म्हणून तुळशीच्या रोपांची योग्य ती काळजी घ्यायला हवी. तुळशीची हिरवे पानेही अचानक पिवळी पडून गळून पडणे हे अशुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ आगामी काळात तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. अशा परिस्थितीत तुम्ही सावध राहून तुमचे पैसे हुशारीने खर्च करावेत. या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी तुळशीजवळ दररोज तुपाचा दिवा लावावा. जेव्हा कुंडलीतील बुध ग्रह कमजोर असतो तेव्हा तुमच्या घरात गरिबी पसरू लागते आणि अशा घरात माता लक्ष्मी वास करत नाही. अशा घरामध्ये हिरवी झाडेही सुकायला लागतात, कारण नैसर्गिकरित्या हिरव्या गोष्टी बुध ग्रहाशी संबंधित मानल्या जातात. जेव्हा बुध कमजोर असतो तेव्हा झाडे सुकायला लागतात. नंबर 11, जर तुमची मुले तुमचे ऐकत नाहीत किंवा आटोक्याच्या बाहेर गेले असल्यास पूर्वेकडून असलेली तुळशीची 3 पाने मुलांना कोणत्या ना कोणत्या रूपात खाऊ घालावी. ते तुमचे ऐकू लागतील, तुमच्या आज्ञेचे पालन करतील. व्यापारातील अडचणी दूर करण्यासाठी तुळशीचा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. जर तुमच्या घरातील लोकांच्या उत्पन्नात घट होत असेल तर दर शुक्रवारी नैऋत्य दिशेला ठेवलेल्या तुळशीवर कच्चे दूध आणि मिठाई अर्पण करून विवाहित स्त्रीला दान करा. यामुळे व्यवसायात यश मिळते. नंबर 13, तुम्ही एखादे काम करत असाल आणि ऑफिसमधला बॉस किंवा सहकारी तुम्हाला त्रास देत असेल तर सोमवारी ऑफिसला जाताच 16 तुळशीच्या बिया एका पांढऱ्या कपड्यात बांधून ऑफिसच्या बाहेर कच्च्या जमिनीत पुरून टाका. ह्यामुळे ऑफिसमध्ये तुमचा मान सन्मान वाढेल.
नंबर 14, सुकलेली तुळशी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की लवकरच कुटुंबावर काही संकट ओढवणार आहे. म्हणण्याचा अर्थ असा आहे की कुटुंबातील कोणत्याही सदस्याला एखादी अडचण येत असेल तर त्याची पहिली नजर घरात असलेल्या तुळशीच्या रोपावर पडते. नंबर 15, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी जर तुम्ही अनेक दिवसांपासून आर्थिक संकटाशी झुंज देत असाल आणि तुम्हाला या समस्येपासून मुक्ती मिळवायची असेल तर रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी दिवा लावा. यामुळे तुमचा आर्थिक आवकचा मार्ग मोकळा होतो आणि तुमचे आर्थिक संकट दूर होतात. नंबर 16, जर तुम्ही खूप दिवसापासून कोणत्याही कामाच्या यशाची वाट पाहत असाल तर मेहनत करूनही तुम्हाला यश मिळत नसेल तर तुळशीचे मूळ थोडेसे घेऊन गंगाजलाने धुवून त्याची यथायोग्य पूजा करा. यानंतर तुळशीच्या मुळाला पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधून ठेवा. हा उपाय केल्याने तुमचे सर्व कार्य कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात. जर तुमच्या कुंडलीतील ग्रहाची स्थिती अनुकूल नसेल आणि तुम्हाला ती शांत करायची असेल तर तुळशीची पूजा करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. यासाठी तुळशीची पूजा केल्यानंतर त्याचे थोडेसे मूळ काढावे. यानंतर लाल रंगाच्या कपड्यात बांधून घ्या किंवा चांदीच्या तावीजमध्ये घालून हातावर बांधा, फायदा होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.